मला या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर काही कर्तृत्ववान व्यक्ती, राज्यकर्ते, प्रशासक यांचं स्मरण झालं. स्वातंत्र्याच्या नंतर एक अत्यंत प्रभावी आणि सबंध देशाच्या सगळ्या राज्यांना एकत्रित ठेवण्याच्यासाठी महत्त्वाची कामगिरी ज्यांनी केली ते सरदार पटेल यांचा उल्लेख हा त्या ठिकाणी करावा लागतो. सरदारांच्या नंतर उत्तर प्रदेशमधून पंडित गोविंद पंत यांच्यासारखं दुसरे कर्तृत्व हे देशाचा गृहमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. आणि महाराष्ट्राचं सुद्धा योगदान त्याच्यामध्ये मोठं होतं. यशवंतराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते, शंकरराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते. त्यामुळे या पदाची प्रतिष्ठा आणि गरिमा ही वाढवण्याच्यासाठी या थोर देशभक्तांनी अतिशय मोलाचं काम केलं आहे. आपल्या शेजारचं राज्य गुजरात, एकेकाळी गुजरात आणि महाराष्ट्र हे एक राज्य होतं आणि गुजरातने सुद्धा अतिशय उत्तम प्रशासक यांचं ओळख देशाला करून दिली. तुम्हाला लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई दसुभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबू यांच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कोणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं, तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.